सारे आदिवासी एक समान एक तीर एक कमान सारे आदिवासी एक समान हम सब एक आरक्षण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बाप्पाच आरक्षण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बाप्पाच आदिवासींच्या दोन हजार चौदा ची निवडणूक काय होती ना भाजपला भारतीय जनता पक्ष म्हणजे मध्ये कशी डोकी फोडते हे राजकारण त्यांच्याकडे जास्त आहे आणि म्हणून दोन हजार पासून हे सुरू झालं धनगर समाजाने आम्हाला आदिवासी मध्ये आरक्षण पाहिजे अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला त्याचा उल्लेख इथे झाला की, की त्यावेळेस आपल्या आदिवासी समाजाचे नेते प्रणेते कारण काका यांचे नेतृत्व त्यावेळेस सर्व पक्ष आपण एकत्र आलो होतो आणि धनगरांना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या विरोधात नाही या देशातला प्रत्येक नागरिक हा आमचा भावबांधव आहे परंतु तुम्ही जर आमच्यामध्ये आरक्षण मारत असाल तर आम्हाला विरोध करावा लागेल तुमचं आरक्षण टिकलं पाहिजे तुम्ही अजून सरकार कि अजून वाढीव आरक्षण मागा आमचा विरोध आमच्या आरक्षण मध्ये येण्याची तुम्ही प्रयत्न करू नका त्यावेळेस आम्ही लसरून तुम्हाला विरोध कर ते झालं कोर्टाची लढाई लढू आपण न्यायालयीन लढाई लढू ते संसदेमध्ये आहेत ते विधानसभा म्हणा किंवा पार्लमेंट म्हणा तिथे संसदीय लढाई पण आपण लढू आणि शेवटची लढाई आहे ती सर्वची लढाई आहे ती सुप्रीम कोर्टाच्या वरची लढाई आहे आणि ती लढाई म्हणजे जनतेची लढाई रस्त्यावरची लढाई सुप्रीम पण निर्णय बदल लावू शकतो ते जनता रस्त्यावर बरोबर ना ती लढाईची ताकत आपण ठेवली पाहिजे आता धनगर समाज आपला आता बंजारा समाज आपल्यामध्ये हे निवडणुकीच्या वेळेस काय होत एवढे दिवस कुठे गेला होता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आला पंचायती परिषद निवडणूक आल्या आता ह्यांनी सुरू केलं खरं म्हणजे आरक्षण रिझर्वेशनचा मुख्य बेस काय की जो समाज आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या राजकीय दृष्ट्या जो दुर्बल आहे तो प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्याला संविधानाने आरक्षण दिलेलं आहे की त्याला जो समाज सधन आहे त्या समाजाच्या बरोबर जो खाली समाज आहे त्याला त्याला ते त्या बरोबर आणलं पाहिजे हा मुख्य उद्दिष्टाचा आहे परंतु तसं होताना दिसत नाही मध्ये धनांगे पाटील मराठा रिझर्वेशन साठी रस्त्यावर आल्या होते त्यांची हात काय एक मराठा लाख मराठा आणि आपली हात काय आपली हात काय एक आदिवासी लाख आदिवासी असलं पाहिजे ना पण इथे बघा गेले किती दिवसापासून दी व्हॉट्सअपला पत्रक वाटली व्हॉट्सअपला आपण सोशल मीडिया एवढा फास्ट आपण सर्व ठिकाणी फिरवला जिल्ह्यामध्ये आपण आलो किती त्यांच्या एका एक हाकेला लाच जमावतात आणि आपले गेल्या आठवड्याभरापासून पंधरा दिवसापासून आपण परिचार करतो आपण जेम मला वाटतं तीन चार हजार झालो असं होता का मला हे गावास दिला आपण सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे याच्या पुढे ते सर्वांनी लक्षात ठेवा जरी आपण कमी कमी संख्येने असू तरी आजचा जो गावा गावा संदेश आहे हा संदेश आपण गावागावात घेऊन जाणार आहोत आणि गावागावात गेल्यानंतर हा संदेश पोचवायचा आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं जर वातावरण निर्माण झालं तर आपल्याला सुद्धा पालघर जिल्हा जसं भुसारा साहेबांनी सांगितलं रेल्वे हायवे जे काय पूर्ण ठप्प केलं पाहिजे ही ताकद अनेक योद्धे ते स्वातंत्र्यासाठी लढले पण खरा इतिहास आदिवासींचा आहे सुरुवातीच्या लढाई जेव्हा जंगलावर ब्रिटिशांनी आक्रमण केलं तेव्हा पहिले ते लढले असतील कोणी या ब्रिटिशांच्या विरोधात तर ते आदिवासी लढलेले आहेत आहेत आणि म्हणून जेव्हा आमच्यावर येईल त्यांचेच वारस आहोत त्यांचे वारस आम्ही आहोत त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आमचे आदिवासी संकट येईल त्यांच्यासारखे आमचे सुरवी रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला दुसई सपट केल्याशिवाय ठेवणार नाही त्याच्या पाठीमागचं खरं जे षडयंत्र आहे सरकारचे लाडकी बहीण सर्व माझ्या लाडकी आता बँके समोर लाईन लावली सर्व बँकेच्या समोर लाईन लागलेला पन्नास साठ प्रथम माझ्या माता बहीण तिथे बसलेल्या आहेत पंधराशे रुपये घ्यायला पाच दिवस मजुरी बुडून पंधराशे रुपये घ्यायला बसलेले आहेत यांचा फेल्युअर आहे यांचा अभ्यास आहे फक्त निवडणुकापुरती योजना आणली सरकारवर बसले कुठे गेल्या लाडक्या बहिणी विधानसभेच्या निवडणुकी वेळेस आम्ही प्रचार सभा घेत असताना एका सभामध्ये आमचा दोन नेता उठतो तो म्हणतो लाडकी बहीण आणि तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो त्याच्यामध्ये एक लाडकी बसली होती ती उठून आम्हाला शिवाय द्यायला येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला वाटता येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला वाटतो ती आम्हाला शिवाय देत गेली आता तिचा काय झालं तिचं नाव लाडकी आहे आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो का बोलतो तिचं नाव लाडकी आहे सांगते का तो मला शिवतो जोडतो <laughs> तो मला शिव आणि आज बँकेच्या समोर बसलेली बघा थोडस आपल्याला राजकीय दृष्ट्या बघावं लागेल आता त्याच्यामुळे आता काय करायचं सरकार अपयशी ठरलं त्याच्यामुळे दे काय करायचं यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं लावा त्यांच्या मध्ये दोन दोघांमध्ये भांडणं लावा हे सर्व सरकार हे होऊ शकत नाही आपल्या आरक्षण मध्ये बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज हे होऊ शकत नाही बरोबर की नाही पण हे मुलगा जाणून बुजून ह्यांचं हे सर्व चाललेलं आहे आमची पेशा, पेशा जी नोकर झाली पेशाची बरं त्यांना त्या ठेका पद्धतीवर घेणार आहे सरकार आणि दोन तीन महिन्यापासून त्या पावसामध्ये बसलेले आहे आपल्याला माहिती आहे कल्पना आहे आपल्याला तीन महिन्यापासून नाशिकला ती मुलं बसलेली आहेत की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धत नको मानधनत्त्व ठेवा ह्याच्याकडे सरकारला लक्ष द्यावे वेळ नाही पण ह्यांना चढवणार कोणाला बंजाराला हळूहळू सांगणार अरे तुम्ही हे सुरू करा की झालं आज वातावरण आज आम्ही याच्यासाठी मोर्चा काढायला पाहिजे होता की आमचे जे भ्रम भाऊ आहेत आपण सर्व लढतो की आमचे बंधव आहेत ते अजून पण आम्हाला त्याच्यासाठी मोर्चा काढायला हवा होता आरक्षण करावा लागतो हे पाठीमागचं षडयंत्र आहे आणि म्हणून एकदा ठरवूया सर्व कृती समती इथे आहे पुढाकार घेतलेला आहे आदिवासी परिस्थितीत खास करून आपण एकदा ठरवूया आणि कायदा बंद करून टाकू जिल्ह्यामध्ये किती वेळा घेऊन बसायचा गावित साहेबांनी सांगितलं तसं की आज आम्ही जर कामा गेलो तर संध्याकाळी जेम जे पूजे मजूर मिळते एक दिवस जाणीव दुसऱ्या दिवशी आम्हाला अन्न मिळेल परिस्थिती आहे आणि तुम्ही आम्हाला येऊन जाऊन याच्यावर भांडण करायला होता म्हणून आपल्या दस्तोड घेणार नाही पण जी जे जे मार्गदर्शन इथे सर्व आपल्या मान्यवर झालेलं आहे सर्व सदनचे जे झालेले आहेत ते आपण घेऊन जाऊया आणि येणाऱ्या काळामध्ये एक तीव्र आंदोलन आपण उभं करू आणि कायम तर या आरक्षणावरचा मुद्दा मिटवून टाकू अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला एक आश्वासन देतो आणि थांबतो धन्यवाद द्थ इन क्लास जिंदाबाद धन्यवाद निकोल साहेब सगळ्यांना एक विनंती करतोय की उठताना आपल्या जवळच्या बॉटल आहेत प्रत्येकाने आपल्या